नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. मित्र हो, गेले काही दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होताना पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आपल्याला पावसामध्ये उघडीप पाहायला मिळत आहे, तर गेल्या तीन चार दिवसापासून विदर्भ मराठवाड्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्तसुद्धा पाहायला मिळालं आहे. अशामध्येच हा जो काही पाऊस झाला आहे तरी पण काही जिल्ह्यामध्ये अजूनही म्हणावं त्या प्रमाणात पाऊस झालेला नाही आहे. असं वातावरण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्र हो, आपण या वेळेमध्ये आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठे कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल आपण एक माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच आपल्या राज्यामध्ये आजपासून पुढे काही दिवस पावसाचं प्रमाण जे कमी होणार आहे तर त्याबद्दल एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आजपासून पुढील तीन चार दिवस आपल्या राज्यातील विदर्भ प्रदेश वगळता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा थांबलेला पाहायला मिळणार आहे असा अंदाज हवामान खात्याने वर्तविलेला आहे. म्हणजे आज दिनांक चार सप्टेंबर आहे, इथून पुढील तीन चार दिवस विदर्भाला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी राज्यातील उर्वरित जिल्ह्यांना कुठलाही अलर्ट दिलेला नाही आहे. त्यामुळे बाकी इतर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. पुढील तीन चार दिवस विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस हा पाहायला मिळणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. आणि मित्र हो, आपल्याला साधारण असं जे वातावरण आहे ते आपल्याला पुढील चार पाच दिवस पाहायला मिळणार आहे. तर मित्र हो, आपण या व्हिडिओमध्ये E C M W F या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपण जाणून घेणार आहोत की आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर आपल्याला विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसत आहे. यामध्ये खास करून अहेरी भामरागड आहे, सोबतच गडचिरोली, चंद्रपूर, ताडोबा आहे, देसाईगंज आहे. या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसत आहे. सोबतच आपल्याला भंडारा, गोंदिया आहे, त्यानंतर घोटी, नागपूर, उमरेड आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वरुड आहे, सोबतच कोंडाळी, आर्वी आहे, वर्धा आहे, त्यानंतर अचलपूर, अमरावती आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. यानंतर यवतमाळ आहे, सोबतच पांढरकवडा आहे, वर्धा आहे, त्यानंतर कारंजा, पुसद, उमरखेड आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे.
त्यानंतर कारंजा, अकोला आहे, सोबतच अकोट, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, खामगाव, चिखली, लोणार, वाशिम आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव आहे, धुळेचा पूर्वेकडील भाग आहे, पाचोरा आहे, कन्नड, सिल्लोड, चिखली आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. एकात दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची सुद्धा शक्यता आहे. त्यानंतर साक्री आहे, नंदुरबार, शिरपूर सोबतच दाडगाव आहे. या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. यानंतर आपल्याला मालेगाव आहे, मनमाड आहे, सोबतच नाशिक, वैजापूर आहे, श्रीरामपूर, इगतपुरी आहे. या भागातसुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे, कन्नड, सिल्लोड, जालना आहे, इकडे सेलू, माजलगाव, बीड, अहमदनगर आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली आहे, उमरखेड, नांदेड, सेलू, माजलगाव आहे. या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे. सोबतच आपल्याला परळी आहे, अहमदपूर आहे, देगलूर आहे, उदगीर, लातूर, पेठ, केज, बीड आहे. या भागातसुद्धा दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते. तुळजापूर आहे, बार्शी, पेठ, त्यानंतर जामखेड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर आहे. या भागातसुद्धा दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच जत, सांगली आहे, कोडोली, कराड, विटा, वडूज, सातारा आहे, पंढरपूर, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड आहे. या भागात तुरळक ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला दौंड आहे, खेड, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे, वाडा, पालघर, इगतपुरी आहे, डहाणू आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच चिपळूण, सातारा, कराड आहे, रत्नागिरी, राजापूर, कोडोली, सावंतवाडी आहे. या भागातसुद्धा आज दुपारनंतर आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते.